हे अगं पाऊस लय जोरात चालू आहे ना, आवर ना पटकन.
चला चला चला.
एवढ्या एवढंच गवती चहा घेतला का?
बस बस बस.
ए अरे काचा आवाज आला रे?
गोळीबार सारखा ना.
ह, काचा आवाज आला?
काय माहिती आहे का आता?
काय बरं?
ए बाबा!
ए अरे काय झालं? ए, काय झालं?
मावल्यानं मला गोळी मारली.
गोळी मारली?
अरे माऊली,
ए माऊली, तू गोळी मारली का? अरे कशाला गोळी मारली तू? तुला बंदूक कोणी काढून दिली?
पिंकीनी.
पिंकीने? पिंकी कुठे गेली?
पिंकी कुठे गेली?
बाहेर. तिला हाक मार बरं. ए अगं काय नाही काय नाही, इथं बस बस बस, इथं बस, इथं बस तू.
पिंकी आली.
आली का?
काय झालं?
अगं त्याला बंदूक काबर काढून दिली तो?
तो म्हणे मला बंदूक दे.
अगं पाय ना, त्यांनी गोळी मारली हिच्या, पाय ना.
तेव्हा तर तिच्या गोळी मारली.
लय दुखू राहिलंय. अरे बापरे, आता रे काय करायचं?
आता हिला काय करावं आता?
ए अरे आईला काय करावं बा आता?
आता हो.
बाहेर एक तर पाऊसही चालू आहे.
हा ना, हिला दवाखान्यात न्यायला लागल. गावठी इलाज करू का? तुम्ही सगळे इकडे थांबा.
काय काय आता गावठी इलाज काय करीती?
चल चल ग, चल. काय करू नका.
माऊली, ती बंदूक दे बरं इकडं, दे इकडे ती बंदूक. काही येड्यावानी करीत, तिला लागली ना गोळी, धर दे ठेवून ती.
याला मी खेळायला दिली होती, मारायला नव्हती दिली.
ऐ चाल, बोलव इकडे ते. ऐ अगं आणि इकडं काही नको गावठी इलाज करू, बाहेर ये, बाहेर ये लवकर, बाहेर ये लवकर.
मल्लम लावते, मल्लम, थांबा.
हा मलम बिलम नको लावू, चाल चाल पटकन बाहेर ये. दवाखान्यात, दवाखान्यात चाल, दवाखान्यात, दवाखान्यात चाल पटकन.
चल दवाखान्यात.
दरवाजा उघड का बाई,
वरण ठेवलं वाडा करू.
चाल पटकन दवाखान्यात. धर ही गाडीची चावी घे पटकन, गाडीत बस पटकन, चला पटकन.